दादा, तू कॉलेजमध्ये जात असेल तर मी येतो ना त्यासोबत. मला नोट्स घ्यायचे आहे माझ्या मैत्रीणजवळून आणि तिला भेटायचं आहे, थोडंसं काम आहे मला, तर येऊ का मी त्यासोबत? येऊ का तू जर जात असेल तर?
हो ना, चाललो ना मी, चाललो मी, पण जायच्या पहिले मी राणीच्या इकडं चाललो म्हटलं. राणीच्या घरी तिची तब्येत पाणी कशी आहे तर पाहिले. फोन लागला होता, बोललो मी तिले, पण आज अचानकच जाऊन पाहतो तिले, नाही का माहिती नाही करत. तिला सांगितलं नाही मी येतो बा म्हणून. काल रात्री फोन केला तिले, तब्येत थोडीशी हेच आहे म्हणते तिची, तर जाऊन पाहतो म्हटलं तो तिले पाहिले.
अजूनही तब्येत जागेवर नाही आली वहिनीची? राणी वहिनीची तब्येत अजूनही जागेवर नाही आली दादा? दवाखान्यात नेलं असेल ना मग त्याच्या आईनं बी?
हो, ते आयुर्वेदिक चालू आहे म्हणते तिचं वालं. ते काय तिले टायफॉइड काहीतरी झाला म्हणते तिले. तुम्ही पोट नाही ना तिले काय रे भरवलं, काय रे ओलं केलं तर काय माहित का? दोघीच्या दोघी नाही मार कलर लावला पहिलेच ते हे आहे थोडीशी.
आता आम्हाला काय माहित, मी ना तेवढा नाही लावला, हे संधीनं जास्त लावला दादा. मी ना एवढा नाही लावला आणि एवढं पाणी नाही टाकलं मी, फक्त कलर कोरडा कलरच लावला होता वहिनीले. आणि संधीत नाही का नुसतं फक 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 पाणीच ओतत बसली ते वहिनीवर. मार ओलं केलं त्याले, पण पाणी ओलं केलं ना का होत असते का?
नाही नाही, काही होत नाही. ते पहिलेच तिले टायफॉइड झाला असं, तिले ताप मुरत गेला राणीले. राणीले ताप पहिलेपासूनच होतं वाटतं तिले, पण तिनं काही सांगितलं नाही. हा, तर ते त्या दिवशी तुम्ही जास्तच पाणी खेळले का नाही, त्याच्यामुळे जास्त झालं तिचं. तर ते आयुर्वेदिक चालू आहे म्हणते तिचं. काल रात्री फोनवर सांगत होती टायफॉइड झाला म्हणून. तर आज म्हटलं भेटून येतो तिले, बिना बोलल्यानंच भेटून येतो म्हटलं, सांगतही नाही तिले आणि भेटून येतो म्हटलं. चाल ना, चालशील तू, चाल मग, कर लवकर तयारी आणि चाल.
बरं बरं, मी लवकर करतो तयारी. मी येऊ का भेटाले वहिनीले? बरं वाटन मला बी त्याले पाहिलं तर.
नाही नाही, लग्नाच्या पहिले जात नसते पोरीनं. लग्नाच्या पहिले नाही जा पोरीनं, जाऊ नाही. आई नाही म्हणा ना, बाबाही नाही म्हणा. मी तुले आणि त्या मैत्रिणीच्या घरी सोडून देतो आणि मग राणीच्या इकडे जातो आणि मग तिकडून तसा कॉलेजमध्ये चालला जाईन.
ठीक आहे मग, ठीक आहे, ठीक आहे. थांब, मी बॅग घेऊन येतो माईवाली. आणि मी काय म्हटलं दादा, मला 500 रुपये दे.
आता ATM मधून काढा लागेल मला, नाही तर मग फोन पे नाही आहे तुझ्याजवळ? फोन पे नाही वापरत ना तू?
कुठं माझ्या बॅलन्स थोडी राहते का? फोन पे वापरू मी? फोन पे की नाही वापरत मी. मले तू असेच दे कॅशमध्ये 500 रुपये.
बरं चाल, ATM मधले काढतो आणि देतो. काय पाहिजे तुला 500 रुपये?
काम होतं, थोडंसं काम होतं.
बरं चाल चाल चाल, ये मग लवकर ये, मी बाहेर गाडी काढतो, तू ये मग घेऊन. ते काय घ्यायचं आहे तर. घरी लवकर यायचो ऑटो ना. हा, बसून होते तिथे मैत्रिणीच्या घरी गोष्टी खापलं काय?
नाही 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 नाही, लवकर येतो घरी. रोशनी, अय रोशनी, रोशनी वा. काय झालं आई? काय म्हणता तुम्ही? काय झालं? मी म्हटलं मी अंतीच्या घरी जातो, थोडीशी काम आहे, बाया बसलेल्या आहे तिथं बसतो थोडंसं, घरी काही गमून नाही राहिलं तर. आपले जेवण खावणं तर झालंच आहे, थोडेसे तेवढे आहे तेवढे भांडे घासून घे. बाई उठली का झोपली? झोपली आहे आई, ती झोपली आहे, झोपली झोपली. मग तेवढे भांडे घासतं का, का राहू दे देशील माझ्यासाठी? हा, नाही तर राहू दे, घासीन मी तिकडून आल्यावर तेवढे भांडे. नाही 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 नाही, घासतो ना मी. आहे ना, बाई झोपलेली आहे आता, तर घासून घेतो मी. मी आता विचारच केलता घासाचा, जेवण खावणं झाले म्हटलं तर घासतो म्हटलं मी भांडे गिंडे, पण नाही का बाईले झोका देत होती का नाही, तर ते गर्र झोपली म्हणजे मग कसं करायला बरं होते, नाही तर मग का नाही अर्धे मंदा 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 ते टॅन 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 बोंबलते. मग दोन भांडे घासता अन वापस मग झोका द्यायला या म्हणून मी चांगली झुंकर झोपली का म्हणून पाहाले बसली होती. बरं बरं, घासून घे मग. आता कपडे मपडे तर धुतलेच मी ना, आता काही हाय नाही. फरची पुसून घेजो थोडीशी. हा, झाडू मारलेलाच आहे मी, फरची पुसून घेजो. आणि कपडे तर धुतलेच आहे. आणि मग झाले काम. मग तुला आराम करायचा असेल तर करजो. आ का जात आहे तुले कुठं? लेकराला घेऊन जाऊ नको पण उन्हात. हा, नाही नाही, नाही जात ना मी बापा आता. तुम्ही एवढं केल्यावर आता खरंच जाईन का मी? नाही जाईन ना, आता नाही जात, आता नाही जात. जाय मग, घासून घे भांडे. बरं झालं अक्कल आली इले थोडीशी तर. हा, आता बोलू नाही राहिली सादरी, आणि सादरी कामही करून राहिली जसं म्हणलं तसं. हा, नाही तर यल्लच पाडे. आयो राहून राहून भूतच हिच्या अंगात भूती आले. माय नाही, मायनं भरकवलं का काय तर. आता बरोबर जागेवर आली. हिच्या मामाचं आणि बापाचं बरोबर आहे. हा, माय तर काही कामाचीच नाही हिची, तिच्याकडूनच भाग घेते माय, अजून पोरीले चढवते. आता बरं आहे. हा, अशीच वागली पाहिजे म्हणजे झालं. मंदात हे नको करू म्हणा. काहून नाही, काही म्हणून राहिल्या का मला आई? नाही, नाही, काही नाही म्हणत मी, काही नाही. जाय भांडे घासून घे आणि जाय ते पोरगी उठायच्या पहिले. आणि ते उठली गिटली तर मला आवाज देजो मग. हा, दूध गीत पाजून झालं तुझ्यावाला तर आवाज देजो मला. हा, उठली तर खेळवीन मी तिले. हो हो, मग तू आराम करजो, मी खेळवीन मग तिले. जाय घासून घे भांडे तेवढे. बरं बरं, आता सूरजजी बी येन, त्याले जेवण द्या लागल आणि भांडे घासून घेतो तेवढे. बाबाचंही जेवण झालं आहे म्हणा, आणि माही झालं आहे, सूरजजीच राहिले. ते तर बस फुगाडा फुगाडाच आहे. हा, काल रात्री मी बोलली तर बोलली नाही, आता मी बोलून राहिली ना तर आता ते वरतं चढले. काय बापा माणसाईचं, हा, जेव्हा भाव नाही द्याव तेव्हा मग मांग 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 फिरते, आणि ज्या वेळेस भाव द्याव तेव्हा मग त्याच्या डोक्यावरच हे होते, चढून जाते सगळं काही. जाऊ दे, बोलली तर बोलली, नाही बोलले तर जाय तिकडं.
माय मले अडसू तर लागव थोडस. अडसू लागणं बिचारे, काहून अशी करून राहिली तर? अय चंदा, अरे तुटन ना बाई, हे दुसरी दोरी लावली मी याले, अडसू लागणं थोडस. आ, हे याचावाला पाल्याचा हे होय तो, काय म्हणते त्याले, ते लंब, ते तुटून जाईन व. आ, थोडीशी दोरी ठेवली तर बांधू लाग थोडस. थांब ना हो, काय रे एवढी घाई करून राहिली तर? घाई कराले काय बापा तू? ते तर वजही बांधून होऊन राहिलं आणि माय तर काड्याच जमा करायच्या आहे. हा, काड्या जमा करायच्या आहे. भल्ली घाई करतो बा तू. काय तुले काही एकटी इथं जंगलात सोडून देणार आहे का? आणि मी घरी उठून पाहिणार आहे? अगं डोकं खराब करतो. पहिलेच टेन्शन आहे मानाच्या माणसाच्या मागं आणि आपलं हे लावते. देतो ना अडसून, थांब ना, बांधू ना. पहिले मायावाले काड्या जमा करू दे आणि बरोबर वजू लावू दे आणि बांधू दे मले, मग तुले देतो अडसून. लाव मग तू काड्या तुझ्यावाल्या कर जमा, मी बसतो मग थोडीशी इथं. माय तर झालं, थोडंसं बांधाचंच आहे ते. अन चांगलं पक्का बांधलं म्हणजे मग घरपर्यंत जायपर्यंत तुटणार नाही. म्हणजे दोरी नाही सुटणार मग याची वजाची. म्हणून मी म्हटलं थोडंसं दोघीचा जोर लागला तर थोडंसं जास्त अडसून बांधतो बा, असं म्हणत आहे. तर तू आल्या काड्याच व्हायच्या आहे, कर जमा तू. जमा कर म्हणते मले. मस्त बसली बाई, पण असं नाही म्हणत का, का हो वेळ होऊन राहिला घरी जायले, आ ऊनही वाढली, आ तर चालू तुले जमा करू लागतो म्हणून थोडशा आणि वज बांधू लागतो बा. हा भलीच नेटेली आहे, नेटेली राहिले कायले अगाऊ काम करा न मायवाला कराले बसली टमकन तिथं. <laughs> बसू नाही तर काय करू? आ बसू नाही तर काय करू इले आता? मार आरामशीर करत राहते काड्या. मार एवढ्या मोठ्या काड्या केल्या तिनं. आता न्यायच्या वेळेस नाही का डोकं दुखन हिचंवाला? हा कमी होते बाई ते बांधल्यावर? एवढ्या मोठ्या मार लोभी बाई, एवढ्या मोठ्या काड्या केल्या, घरपर्यंत जायपर्यंत किती मान हे होईन हो तिची. <laughs> मले म्हणते करू नाही लागत. मी काय करू लागू? झालं मायवाला. बसतो मी, माय पाय दुखून राहिले किती वेळचे मार काड्या करता करता. एक तर हाताले काटा रुतला आणि पायाले मायवाल्या चप्पल तुटली मायवाली पहिलेच तर, त्याचा अंगठाच तुटून गेला. काय कशी पाहते मायाकडं. <laughs> कर ना वा, पटपट कर ना, बांध ना वज बिचारे, कर ना. घरी जायचं नाही का? एक तर पाणी संपलं जवळचं, होतं नव्हतं. हो, करून तर राहिली, करून राहिली ना. बस तू आता, ते आता झालं ना. आ आणि वज एवढं मोठं केलं म्हणते, तर मी माईवाली मान दुखन, तुझ्या काय दुखन वा? आ एवढी हे करून राहिली, मग 10 वेळा निसतं तेच. आता उन्हाळा लागला तर काड्या करा लागते, काड्या पाहिजे थोड्याशा. गॅस आहे तर, आ निसतं गॅसवरच का पाणी माणी तपवाले म्हणून करा लागते. आपण एवढं का जीवाच्या पल्याड किती काड्या केल्या तू ना? आ राहिल्या तर राहिल्या, थोड्याशा काड्या इथं लपून ठेवीन, उद्या येऊ नाही का आपण सकाळी, त्याच्यात घेईन मग. थोड्याशा हे करतो, थांब जमा करतो. झालं, काय जमा करायचं आहे त्याच्यात? पाय बरं, जमलं ना वज मायवाला? फक्त बांधायचंच आहे, खालून दोऱ्या टाकायच्या आणि वरून बांधतो मी. पटपट माय वज बांधू लागतो आणि मग मी तुझ्यावाला अडसू लागतो. हा हो ये, झालं काय तुझ्यावाला वज रचलं? रचलं काय तुझे वज? दिसून नाही राहिलं का भोकण्या डोळ्याचे दिसाले? हे काय झालंय तरी काड्या जमा करणं झालं, वजही रचलं माय. फक्त त्या दोऱ्या घेऊन घेतो तिथून आणि टाकतो याच्या खालून दोऱ्या, तर तिकडून दोरी काढजो. आता पहिलेच टाका लागत होत्या दोऱ्या, पण घाई गडबडीत दोऱ्याच टाकल्या नाही. आता तू तिकडून खालून दोऱ्या वड, मी इकडून टाकतो. पकड, ये इकडं. हो बापा, थांब बाई, मले सू करून लघवी करून येऊ दे. बांधाच्या वेळेसच तुले लघवी लागली काय हो? आ आतापर्यंत बसली होती तर जाऊन करून नाही येते? करून या आले कधी तर हाच गणा ना बाप्पा हिचा आतापर्यंत मले म्हणे जमा नाही केल्या, रसलं नाही वजन. आणि आता म्हटलं तिले खालून दोरी वडव म्हटलं मायावाला इन्याची, तर आता म्हणते मले सू करून ये. दे म्हणते मले सू करून. आता लघवीले जाले मनाई करतं का हो बिचारे, जाऊ दे ना. काय बापा तू 2 मिनिटात तर येतो लगेच, तैवरी तू टाक ना दोरी, येतो ना मी. पाहिजो बरोबर बस. आणि तिकडं ते हे घ्या, घेऊन ये जो मायवाला फडके गिडके याचेवाले चुंबई करतो म्हटलं, तिकडंच आहे घेऊन ये. आणि तूही घेऊन ये. हा आणतो आणतो. अव मी काय म्हणलं चंदा, हे इथं आंब्याचं झाड आहे व, चांगले लहान लहान आंबे आहे. हा तर घेऊ का पन्याले आंबे? पन्हा बनवू म्हटलं मस्त आमरस, घेऊ का हो? अव तिथं वावरवाला आहे ना, तुले दिसला नाही का त्या खोपडीत बसून? अमाय नाही ना व, मले तर नाही दिसून राहिला, कुठं आहे? ये बरं पटकन लवकर ये इकडं, आंबे नंतर पाहत बसू, पहिले ये मायावाला वजं बांध, ये बरं, ये ये इकडं, ये दोरी पकड, ये इकडून. आली आली आली. माय बाई, वहिनी आल्या का जी? छाया वहिनी बसाले तुम्ही आज. आज बरी फुरसत भेटली जी तुम्हाला बसाले. आ हो जी वहिनी. <laughs> अन घनश्याम दादानी येऊ दिलं तुम्हाला?
घनश्याम भाऊ कोण होय? लाट गव्हर्नर. मले कायले जा रे आरे मनाई करंत. माझ्याजवळच बसली आहे मी, काय माणसाजवळ बसायला जातो? <laughs> हे माई सासू, शकुनी बाई यायची वाली. <laughs> तेच करते फक्त माई सासू, इकडं बसली काय आणि तिकडं बसली काय. त्याला असं वाटते का आपल्या घरातल्या गोष्टी बा चार चौघामध्ये सांगते का काय का? मोठी बेटी माई सासू, बापा बापा. तिला असं वाटते का आपल्या घरातले घराने बायाले सांगन, हा, आणि मग बाया मले टोमणे मारन, हा, असं आहे माई सासूचं बाई राणी, मग तुला नाही माहीत. अहो पण बिचारे <laughs> सासवा तुम्हाला चांगल्यासाठीच सांगते ना हो बिचारे वा, काहून अशा करता हो? सुना, आम्ही बी सुना होतो ना बिचारे वा, आम्ही आता सासू बनलो हो, आधी तर सुनाच होतो बाई हो. आम्हाला अशी हे होती, इकडं नको जाऊ बाई, तिकडं नको जाऊ बाई. आ बरं, एकदमही नाही करत म्हणा, आमच्या सासून तर लय केलं हो आमच्यासोबत बापा. आ तुमच्यासोबत तर काहीच नाही करत वा आता आम्ही. तसं नाही जी काकू, निर्मला काकू, तसं नाही. तुमच्यासारखी सासू नाही आहे माई सासू, अलग आहे. मग आता आमचे झगडे झाले ना नवरा बायकोचे, तर काय करते, पोराचा गुन्हा असू नये, पोराकडूनच भाग घेते, माझ्याकडून कधी घेतच नाही. मग सांगा बरं. <laughs> आता तुम्हाला वाटते खोटं.
<laughs> नाही नाही, शकुनी बाईचं आहे गे म्हणा. आ पोराले तर अशी वानवते का नाही मोठ्या पोराले? बापा बापा, लहान आहे जी, लहान बरं आहे, पण मोठं पोरग खरंच बाई छाया तू होय म्हणून बरं आहे. अहो पण आता तुई लहान जाऊ येन व, आ ते काय माहित का बापा कशी आहे, कशी आहे व राणी तुई वाली ननद मोठी? चांगली आहे ना माई मोठी ननद, श्वेताताई चांगली आहे. कामं धामं करते गिरते, आता पेपर गिपर आहे का नाही त्याच्यामुळे करत नाही. मायवाल्या लहान नंदेचे पेपर नाही आहे सध्याच, तिले टाईम आहे. थोडं करू लागायचं ना तर बिलकुल करू लागत नाही जी. आता होळीच्या वेळेस सगळं एवढ्या जणाले पुरणाचा स्वयंपाक काय अन काही काय सगळं मीनं केलं. आता मला येते म्हणून बरं आहे, मायनं शिकवलं मला सगळं. आ निर्मला काकू, तिकडं कुठं पाहून राहिल्या जी बापा?
ऐकून राहिली बाई, <laughs> ऐकून राहिली. काही नाही हो, अशीच विचार करत होती. सासूचं नाव काढलं का नाही ना छायानं, <laughs> म्हणून. अन बोल ना बाई, ऐकलं ऐकलं मी ना. हा, काय म्हणते मग तुझी ननद?
म्हटलं पुरणाचा स्वयंपाक सगळाच मी न बनवला. हा, घरचं दारचं सगळं करा लागते जी मले. मायवाल्या नंदा आल्या तर असं वाटलं हॉस्टेलमधून, तर थोडंफार आता मोठीचे जाऊ द्या, पेपर आहे आता, ते लग्न होऊन जायनच तिच्या घरी, इकडंच येईन आपल्या गावात आता सून बनन तर. पण माई लहान ननदही नाही करू लागत आणि माई सासूही बाप्पा, माय सासूच्या तर असं अंगात येते का नाही पोरी आल्या म्हणजे का खूपच. पहिले तरी थोडंफार करू लागे, आता तर बिलकुल नाही काही करतच नाही. आळसच येते बापा त्याईले. आ, एवढं केलं जी मी सारी बिमार पडून गेली आणि अंगातल्या अंगात ताप मुरला मायावाल्या. आता इथं आली ना थोडं बरं आहे. नाही, माई मोठी ननद चांगली आहे जी. छाया का वहिनी, माई मोठी ननद स्वभावाला मस्त आहे, कामादामातही चांगली आहे आणि पण बोलणार आहे मात्र. तिले ना असं तसं पटत नाही. हां, बोलणार आहे, पटकन तोंडावर बोलून देते. लहानही तशीच आहे म्हणा, पण लहान का नाही हे आहे, खोसळ आहे, म्हणजे खोटी बोलते कधी कधी. मोठी नाही, मोठीले का नाही खऱ्याचं खरं ना खोट्याचं खोटं आहे तिचं. हा, चांगली आहे माई मोठी नणंद.
<laughs> आता चांगली असो का वांगली असो बाई राणी, हा काय करतं मग आता? हा सांग आता. तसंही बी का नाही बोलणारच पाहिजे ना मग. माझ्यासारख्या घरी तर बिलकुलच बोलणार पाहिजे बाई. माझ्या घरची माणसं नाही ना हो तशी. माय सासू आ आता मला सपोर्ट करायचा का नाही थोडंसं, तर कसं पोरगं सुधरन, जागेवर येईन. अहो बिचारे कमाई करते एवढा, आ असं नाही, लेकराचंही करते पूर्ण, मायाही करते, पण बॅलन्स काहीच नाही ना व. आ तू सांग, एकही रुपया बॅलन्स नाही. आता लेकरू दिवसेंदिवस मोठं होऊन राहिलं, पैसे पाहिजे आपल्याला. आ आता ते आई बी वावरातल्या कामाला जाते, ते आपले काय म्हणते आपले श्यामभाऊ, आता त्याचाही संसार चालू आहे, तर ते आपल्याला मदत करन का? आ येऊन जाऊन नुसतं पेनं पेनं खाणं, पेनं पेनं खाणं, बस एवढंच आहे. मग घनश्याम भाऊले ते आल्या पाय हो बाई, हे चुकते हो ते आल्या सासूचं. काही म्हण, मी तर तोंडावर म्हणतो बाई शकुनी बाईले चुकते खरंच. पोराला दोन शब्द समजावून सांगितलं ना मायच्या मतानं काही नाही काही तर ऐकत, बायकोच्या नाही ऐकत हो. कोणते कोणते माणसं बापा, बायकोच्या मतानं नाही ऐकत. मग सांगायला पाहिजे, आता लहानसं लेकरू आहे. आ त्या श्यामले आता घर होऊन राहिलं दुसरं. आ आता दुसरं म्हणजे त्याचंवालं समजा. तर आता ते राहिले राहिले एकात तुमचं पटलं तर बरं, नाही पटलं तर वेगळं झालं तर पाहिजे नाही का? मग आता तुम्ही इंग्लिश मीडियममध्ये टाकलं तुमच्या पोरायले. आ आता तर इंग्लिश मीडियमच निघालं बापा, मराठीमध्ये कोणी दिसतही नाही. हा, जास्त करून इंग्लिश मीडियम, इंग्लिश मीडियमच करते लोक. ॲटोवाल्याचंही पोरगं असलं आणि भाजीपालेवाल्याचंही पोरगं असलं तरी इंग्लिश मीडियमच म्हणते. मग महिन्याचे पैसे द्या, हे करा ना, काहून का घरी शिकवाले देते ते लोक. आ अजबच आहे बाई इंग्लिश मीडियमवाल्याचं.
हो बाई, <laughs> शाळेत शिकवते का काय करते तर? हा, घरी होमवर्क देते तो, होमवर्क देते घरी आणि मग ते तुम्ही शिकवत जा. मग यायले पैसे कायचे द्यावं? आ, आपण सांगा बरं. माया लेकराला नाही होत बापा, माया राणीले गिनीले आ इंग्लिश मीडियम. माया मोठ्या पोराले नाही होत, मराठीच मध्ये होतं बापा. आणि चांगले शिकले ना, शिकले नाही तर काय?
आता काकू काय करता? असं वाटते सारे आता इंग्लिश मीडियम मध्ये जाते, कॉम्पिटिशनचा जमाना आहे का नाही, तर आपलं लेकरू काय मागं ठेवायचं बा आपण? असं वाटते आपल्याला बी, जेवढं होते तेवढं करायचं माणसानं.
काही नाही जी काकू, आता तुम्ही शिकवता चांगली गोष्ट आहे, पण नाही का खरं सांगाव ना तर बुद्धी असली ना आ शिक्षणात तर का नाही मराठीतले असो का इंग्लिशचे असो पोरं सामोरच जाते. फक्त दिमाग पाहिजे जी. असं काही नाही इंग्लिश मीडियममध्ये शिकलं म्हणजे लेकरं हुशार होते आणि मराठीमध्ये नाही शिकले तर हुशार नाही, असं नाही होत.
अमाय राणी, बरोबर आहे तुमचं, <laughs> बरोबर आहे तुमचं. अहो माय मोठ्या भावाचे पोरग, हा दोन्ही पोरच आहे त्याले माय मोठ्या भावाले. हा तर नाही का मोठा डब्बू आहे, लहान का नाही हुशार आहे, तर त्यानं का नाही लाईनाने मराठीमध्ये टाकलं आणि मोठ्याले इंग्लिशमध्ये टाकलं. तो लाईना मोठ्याले शिकवते मराठी आणि मोठा लाईनाले शिकवते इंग्लिश. <laughs> उलटच आहे बाई त्याचं झालं. मी गेलो का मला बोलला असं आहे ते त्याचं. मग टाकायला पाहिजे होतं दोघाले चांगले हुशारवालेले मराठीमध्ये टाकलं लाईनाले, आणि मोठ्याले ते काही एवढं हुशार नाही तर त्याला इंग्लिशमध्ये टाकलं. आणि सांगावं आता <laughs> मी म्हटलं काय रे असं केलं रे, याला द्यायला पाहिजे नुसतं मराठीमध्ये टाकून. हा आणि लाईनाले म्हटलं त्याला द्यायला पाहिजे होतं म्हटलं इंग्लिशमध्ये टाकून. तो म्हणे बाई आता दोन दोन लेकराले शिकवायचं म्हटलं म्हणे, तर आता काय करतो, आता काही दिवसांनी म्हणे याले शिकवतो म्हणे, त्याले मराठी देतो आणि याले इंग्लिश देतो म्हणे. आता हे ऐकून नाही राहिलं ना म्हणे मोठं, आता मोठं पोटं लाडाचं त्याच्या जास्तच पहिलं पहिलं माय बापाच्या. हा नाही तर याले देतो म्हणे टाकून इंग्लिशमध्ये लाईनाले. लाईन भल्लस हुशार आहे जी राणी, भल्लस हुशार आहे, इंग्लिशचंही वाचते आणि मराठीचंही वाचते. आणि ते मोठं <laughs> त्याले मराठी धड येत नाही, इंग्लिशही धड येत नाही, सांगा. <laughs>
माय, सांगा हो बापा, बोललीच मजा आहे हो मग तुझ्या भाषेची. हो ना, आता पहा बरं तुमच्याच घरचं उदाहरण आहे का नाही मग.
म्हणून म्हणलं बाई मी हा या घनश्यामरावले म्हणून म्हणलं का दोन पैसे मागं पडत जाऊ आता. हा त्या लाईन्या श्यामभाऊजीचं लग्न होऊन राहिलं आता, तर त्याचं झालं म्हणजे मग ते लेकरू बाई त्याचं होणारच ना. तर आपल्याला आता आहे नाही त्याला लेकरू बाई, तर आता करते श्यामभाऊजी, असे काही नाही. पण मग आता त्याचं झाल्यावर करून का आपल्या लेकराचं बाई राणी सांग बरं. कसं करणार वा तुमच्या लेकरायचं, कसं करणार आहे तो, त्याचे लेकरं नाही बाई. बाई दातली एक गोष्ट, हा छाया माय पोरीवाणी आहे, तुला एक गोष्ट सांगतो मी. आपलं आपलंच असते मान, दुसरं दुसऱ्याचं असते. की सख्खे भाऊ असो का चुलत भाऊ असो, त्याले श्यामले आपलं लेकरू झालं का त्याच्या लेकराशिवाय त्याले दुसऱ्याचं लेकरू नाही म्हण. हो त्या लेकरात जीव घेऊ राहीन त्याचा पुतण्या होय तर, पण मग फरक पडते बाई. ती काकू मला समजते, म्हणून म्हटलं माझ्या सासूले दोन गोष्टी सांगत जा बा पोराले समजून. पोरगा ऐकतच नाही. येऊन जाऊन पगार झाला का अर्धा पगार घरी आणि अर्धा पगार पेण्यात ना त्या पेट्रोलमध्ये. बरं पेट्रोल जाऊ द्या, आपण पेण्यात आता कधी सुधरन सांगा बरं. आता तुमचं पोरगं जतीन कसं आहे पहा बरं. आणि त्याचाच मित्र होय मायावाला नवरा लागेल आणि कसं वागते सांगा बरं. तुम्हाला तुमच्यावाला नातू याचा आहे लागेल तुम्हाला अजून. नाही बाई, जतीन जवाई चांगले आहे, बरोबर आहे. तू याले नवऱ्याला सुधारायला पाहिजे. मी येईन बरं एखादी वेळेस ना, सांगतो त्याला समजावून. हा हू हू करते ना, कोणालाच ऐकत नाही.
बाई काहीच सांगा नाही लागत निर्मला बाई. होऊ दे श्यामले एखादी लग्न झाल्यावर, मग त्याच्याजवळ कसं फरकच पडते. मग याले का नाही घनश्यामले समजते, अरे आपला भाऊ करे काही नाही काही. आता जर मग त्याले मदत भेटली नाही का मग त्याले समजन. हा आता सध्याच एवढं लोड नाही आहे त्याच्यावर मोठ्यावर. समजन बाई समजन छाया, तू टेन्शन नको घेऊ, बरोबर आपापलं समजते मग.
काय माहित बाबा समजते का काय नाही तर मग. हा आता मी होय म्हणून राहून राहिली जी. हा मामीची अंता मामी, नाही तर काही खरं नसतं मायवालं. मग दुसरी असती ना बाई गाय, हा एखादी गाय जर असती ना तर त्या या लोकांना तिले तर बस बापा कुटीले बांधल्यासारखंच केलं असतं. मग मी होय म्हणून याच्या घरात टिकून राहिली जी. हे तर आम्हाला माहित आहे म्हणा, सर्व नाव घेतो आम्ही बाई तुझ्यावाला मागाई बी. हा असं काही नाही, जाऊ दे माया, चालवा लागते. कडू गोड कधी कधी होते, संसार होय बाई तो. असं करूनच तर जीवस काढून राहिली जी काकू. आता काय करता, लेकरू झाल्यावर कुठं काय करता.
हो बाई बरोबर आहे, ते बरोबर आहे हो बाई छाया. आता माई ननद येईन ना ते लग्न झाल्यावर तुम्हाला सोबती. हा पण तुमच्या स्वभावात ना तिच्या स्वभावात जास्त फरक नाही आहे म्हणा, फक्त कसं <laughs> ते बी अशीच आहे मोठी माईवाली ननद अशीच आहे मग.
का हो बाई मग सारख्याले सारखं आम्ही पटणार नाही का हो मग राणी आमचं? हा सारखे सारखे स्वभावाचे असले तर पटत नाही म्हणते बापा.
<laughs> काय आहे हो बाई हे पोरगी आतापासूनच विचार करते.
करा लागत ना मामीजी, पण नाही बापा, मी तिने माझ्या लहान बहिणीसारखीच पाहिन बापा आणि चांगलं पाहिन. एकदम हे काय करणार मी तिले. हा ते चांगली माझ्यासोबत तर मी चांगली तिच्यासोबत, नाही का? हो रे बा, बरोबर आहे ते.